तणाव आणि चिंता दूर करायची असेल, आत्मजागरूकता आणि क्रिएटिव्हिटी वाढवायची असेल, स्पष्टपणे विचार करून योग्य तो निर्णय घ्यायचा असेल, तसंच इतरांसोबत असणारे तुमचे नातेसंबंध तुम्हाला सुधारायचे असतील आणि आयुष्यात पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता आणायची असेल तर जगात एका व्यक्तीला भेटा आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. हो, तर तुम्ही स्वतःसोबत जेव्हा वेळ घालवता आणि सेल्फ टॉक करता, म्हणजे स्वतःशी बोलता, स्वतःला जज न करता तुमचे कोणते विचार तुमच्या मनात आता चालू आहेत, तुम्हाला काय वाटतंय हे जेव्हा तुम्ही समजून घेता आणि अतिशय साधी सोपी कृती म्हणजे ते लिहून काढता, तेव्हा तुम्हाला शांत व्हायला मदत होते आणि सकारात्मकता आणि आधी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपोआप आयुष्यात यायला लागतात. त्यामुळे एका व्यक्तीला महत्त्व द्या, स्वतःला महत्त्व द्या आणि स्वतःसोबत वेळ घालवा, सेल्फ टॉक करा, संवाद साधा स्वतःचा स्वतःशी.